हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी बघा हे भडंग चिवडा करणार आहे. तुम्हाला चुरमुऱ्याचा चिवडा टाकला आहे, पोह्याचा चिवडा टाकलेला आहे माझ्या रेसिपीमध्ये. अजून झालं तर फिका चिवडा टाकलेला आहे चुरमुऱ्याचा, मका चिवडा टाकलेला आहे. मी आज सगळे चिवडे केलेत, पण हे भडंगचा चिवडा तुम्हाला दाखवणार आहे. हे भाजून घेतले चांगले, चाळून स्वच्छ करून भाजून घेतले. थोडे भाजले म्हणजे खुसखुशीत होतात बरं का, चांगले लागतात. आता ह्याच्यामध्ये टाकायला मसाले हो का, आपल्याला मला फिका करायचा, जास्त मिरचीचा करायचा नाही. माझ्याकडे जास्त मिरची खात नाहीत, तुमच्याकडे खात असतील ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये हिरवी मिरचीचे पण तुकडे करून टाका, खोबरं टाका. माझ्याकडे खोबरं पण आवडत नाही म्हणून मी खोबरं पण टाकणार नाही, आवडत नाही, आवडेल ती टाकायचं, नाहीतर कोणी खात नाही परत मग. हे का थोडे शेंगदाणे भाजलेले घेतलेत, थोडे हे तर कच्चे शेंगदाणे घेतलेत, कढीपाला घेतलाय. कोथिंबीर कसं आहे, पाऊस जास्त झालाय, कोथिंबीरीमध्ये चिखल खूप यायला आणि कोथिंबीर टिकना गेली म्हणून मी कोथिंबीर मागवलीच नाही, खूप चिखल यायला त्याच्यामध्ये. मी आज कोथिंबीर टाकणारच नाही, धने जिऱ्याचं पावडर टाकणार आहे ह्याच्यामध्ये मी आता. आता हे बघा चांगली फोडणी आलेली आहे, ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकते, कच्चे आहेत ते. ते शेंगदाणे काय करायचं, चांगले तळून घ्यायचे बरं का. हे चांगले तळून भाजून घ्यायचे आणि शेंगदाणे टाकल्यानंतर गॅस बारीक करायचे, का तर शेंगदाणे ओले असतात ना. आता सुके शेंगदाणे तर येईना गेलेत, ओले शेंगदाणे असते तर ते ओले शेंगदाणा उडून अंगावर येण्याची भीती वाटते आणि अंगाला कुठं पोळण्याची भीती वाटते. म्हणून आपण काय करायचं आता हे शेंग भाजल्याले परत टाकणार आहे मी. हे जास्त तळले जातील, हे भाजल्याले. तुम्ही ह्याच्यामध्ये कांदा टाका, लसूण टाका. मी कांदा लसणाचा चुरमुऱ्याचा चिवडा केलेला आहे म्हणून ह्याचा चिवडा कांदा लसणाचा करणार नाही, हा साधा करायला. माझ्याकडे लहान लहान नातू आहेत ना माझे, ते खायला त्याच्यासाठी सपक करायला थोडासाच त्याच्यामध्ये मिरचीचा अंश टाकणार आहे. आणि परत चिवडा थोडा गार होत आला की त्याच्यामध्ये पीठी साखर टाकायची थोडी. तुम्हाला आवडत असेल तर लिंबू सत्व टाका, माझ्याकडे लिंबू सत्व पण आवडत नाही म्हणून मी लिंबू सत्व पण टाकणार नाही, फक्त पीठी साखर टाकणार आहे. वाढत्या हाताने मीठ टाकलं की लिंबू सत्वासारखं टेस्ट येते आणि त्याच्यामध्ये साखर टाकायची, खूप टेस्टी लागते ते चिवडा. तुमच्याकडे साखर आवडत नसली तर साखर टाकू नका, नुसतं तिखट चिवडा करा. हे मी फिका करायला, तिखट करायचा असला तर हिरवी मिरचीचे तुकडे टाकायचे लहान लहान करून आणि परत त्याच्यात थोडा काळा मसाला आणि लाल मिरची टाकायची, म्हणजे त्याला टेस्ट खूप चांगली येते. काळा मसाला प्रत्येक सामानामध्ये एक चमचा टाकायचा, कोणतंही सामान करताना त्याला टेस्ट चांगली येते, वरती कोणता दुसरा मसाला टाकायची गरज लागत नाही. आता हे बघा शेंगदाणे तळायले तर मी गॅस लहान केलेला आहे. आता शेंगदाणे उडून अंगावर येते, तर ह्याच्यामध्ये तुम्ही तीळसुद्धा फोडणीला टाकू शकता बरं, थोडे तीळ टाकलेले चांगले असते. तर मी काय करत असते, कढीपाला आणि कोथिंबीर मिक्सरमधून काढते, पण माझी कोथिंबीरच टिकना गेली म्हणून मागवली. माझ्याकडे सुकलेली कोथिंबीर आहे ती थोडीशी टाकणार. मी सुकून ठेवली एक दिवशी, आणलं त्याला धुतलं, चिखल होता खूप, पाऊस जास्त झाला ना, त्या कारणाने कोथिंबीर खूप खराब यायली.
म्हणून मी कोथिंबीरच मागवायची बंद करून टाकली. आणि काश्मीर हे कस्तुरी मेथी माझ्याकडे आवडत नाही टाकल्याने, म्हणून मी टाकणार नाही. आता काय भडंग चांगला भाजून घेतलाय आणि ह्याला तेल खूप कमी लागतंय बरं का, तेल जास्त प्रमाणात टाकू नका, भडंगला तेल कमी लागतंय. आता हे चांगलं भाजू देते. भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये हे भाजलेले शेंगदाणे टाकते आणि डाळवे टाकते बरं का. हो का, विसरलेच मी तुम्हाला दाखवायचं. हे डाळवा टाकायचा, भाजलेला डाळवा. हे पाव किलो आणलाय, सकाळी चिवडे गेले त्याच्यामध्ये टाकला, परत आणखीन कमी पडला म्हणून मी आत्ता आणला. कसं आहे, सकाळी मी 1.5 किलोचा चुरमुऱ्याचा केला, 1 किलोचा मका चिवडा केला, परत मग 1 किलोचा पोहे चिवडा केला. माझ्याकडं खूप जण आहेत ना, माझे मुलं दुसरीकडे राहते, ती सगळे सुट्ट्याला येतात. मला नातू आहेत 3-4, 3 मुलं आहेत, 3 सुना आहेत. मग सगळे माझ्याकडे भरपूर माणसं होते. गोड कमी खातात पण चिवडा भरपूर खातात. आता हो काय कसा आवाज येते उडल्याला बघा, तुम्हाला दाखवतो. अंगावर येण्याची भीती वाटते ना, सारखं याला हलवत राहावं लागतं हो का असं. आणि जास्त पण तळायचं नाही बरं का, जास्त तळलं तर शेंगदाणे खवट लागते तर. आणि डाळ भाजलेले हो का, बघितलं का, हो का असं उडून येते, अंगावर तेल आलं माझ्या. डाळ भाजलेलं असते म्हणून डाळच हो का कसा आवाज आला. शेंगदाण्यात पाणी असते ना, डाळ भाजलेलं आहे म्हणून डाळ पण लास्टला टाकायचं. डाळ टाकलं की थोडी हळद टाकायची, मीठ टाकायचं, धने जिरे पावडर टाकायचं आणि थोडीशी मिरची टाक, म्हणजे काळा मसाला टाकायचा. आणि हे पण जास्त तळायचे नाही शेंगदाणे बरं, जास्त तळले तर खवट लागते तर, आणि चिवडा खाताना टेस्टी लागत नाही. ह्याच्यामध्ये लसूण कांदा सगळं चालतंय. मी केलेलं आहे लसूण कांद्याचं म्हणून हे साधा चिवडा करायला मी आता. आणि ते मी टाकलेली आहे, ती रेसिपी टाकलेली आहे मी गेल्या वेळेस, म्हणून ह्या वेळेस मी टाकली नाही. आता हो काही भाजत आलेत म्हणून ह्याच्यामध्ये मी भाजलेले शेंगदाणे टाकले बरं का. कढीपाला टाकायला का तर कढीपाल्याला उशीर लागते, परत शेंगदाणे करपून जाते. कढीपाला जर नाही चांगला भाजला ह्याच्यामध्ये तर आपला चिवडा मऊ पडते बरं का. कढीपाला चांगला तळून घ्यायचा, नाही तळला तर चिवडा मऊ पडतंय. चिवडा मऊ पडल्यानंतर चिवडा चांगला दाताला लागत नाही. आता चांगला कढीपाला भाजून घ्यायचा, हे हात हलवून चांगला तळून घ्यायचा, कच्च्या कढीपाल्यामध्ये टाकायचं नाही. आता हे चांगला तळाला की ह्याच्यामध्ये परत डाळवे टाकायचे. तर आपल्याला डाळवे आपल्या आपल्या आवडीप्रमाणे टाका, जसे तुमच्याकडे आवडते तसे टाका. आता बघा मी अर्धा किलोला एवढे डाळवे टाकायले, पाव किलोचा अर्धे.
आणि कधी पण तुम्ही कांदा लसूण टाकलं तर ते चांगलं भाजल्याशिवाय त्याच्यामध्ये चिवडा तयार करू नका. मऊ पडतंय, एकदम नम पडतंय, मग ते चांगला लागत नाही खायला, दाताला वातड वातड चिवडा लागतंय. आता हो काय चांगलं भाजून घ्यायले मी कढीपाला चांगला. माझ्याकडे वाळलेली कोथिंबीर आहे, चिकूल आला होता म्हणून त्याला धुवून वाळवून टाकली. ती चिखलाची कोथिंबीर ना पावसाळ्याची फ्रीजमध्ये सुद्धा टिकना गेली होती आमची, म्हणून मी तसं केलं. आणि आज सगळ्या चिवड्यामध्ये मी धने जिरे पावडर जास्त टाकली. चिवडा खूप टेस्टी होते धने जिरे पावडर आणि कढीपाला जास्त टाकल्यानंतर. नसली कोथिंबीर तरी सुद्धा चालते त्याच्यामध्ये. आता हे चांगलं भाजू देते एकदा कढीपाला. बघा तडतड वाजते कढीपाला. आता हे एवढं झाल्यानंतर ह्याच्यामध्ये डाळवे टाकते आणि सर्व मसाला टाकून भडंग चुरमुरे टाकते ह्याच्यामध्ये. हे बघा ह्याच्यामध्ये ना मी चुरमुरे हे डाळवा टाकलाय. डाळवा टाकून जास्त दिवस जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर डाळवा खूप कडक होते, दाताला कडक लागते ती. आता ह्याच्यामध्ये ना 1 किलो अर्ध्या किलोला आता बघा हे चमचा आहे माझा, ह्या चमच्यानी 3 चमचे मीठ टाकते, 2 चमचे हळद टाकते, अर्धा किलो पोहे येतात भरून टाकायचं बरं का. हा चमचा आहे माझ्याकडे मसाल्याचा. हो का, 2 चमचे धने जिरे पावडर टाकायले आणि काळा मसाला टाकायले थोडा, आणि ही मिरची टाकायले थोडीशी. का तर मला फिका करायचा आहे बरं, माझ्याकडं तिखट खाणारे हे लेकरं 2-3 आहेत बिना मिरची खाणारे, म्हणून मी फिका करायला. आता हो का सगळं हलवून घ्यायचं आणि जास्त वेळ ही मसाला पण ह्याच्यामध्ये जास्त वेळ हलवायचा नाही बरं का, ते काळा पडला तर चिवडा काळा दिसतंय. आता आपण हे बंद केलं तरी चालतंय, मी गॅस बंद करायले का तर मी चुरमुरे भाजून घेतलेले आहेत ना अगोदर. आता हे चुरमुरे ह्याच्यामध्ये टाकते आणि चिवडा चांगला हलवून घेते, चांगला हलवून घ्यायचा, नंतर तुम्हाला दाखवते. आता हे बघा हलवून चिवडा पूर्ण तयार झाला आहे. आता ह्याच्यामध्ये ना मी साखर मिक्स करणार आहे. मी तुम्हाला म्हटलं ना माझ्याकडे गोड चिवडा आवडते म्हणून, त्याच्यावर साखर मिक्स करायची आणि हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा. आता हे बघा किती छान झाला चिवडा, फिका आहे म्हणून असं दिसायला तुम्हाला, हे तिखट केलेला नाही. लाल मिरची टाकली तर तिखट चांगलं दिसते, हे कणी फिका आहे आणि ह्याच्यावर मी साखर टाकली म्हणून तसा दिसायला चिवडा तुम्हाला. आता हे मिक्स करायचं आणि हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं. माझे जर ही भडंग चिवड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल, साधी सुधी झटपट होणारी, तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला ही माझी चिवड्याची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद. दिवाळी स्पेशल.